Ladki Bahin योजनेअंतर्गत आता महिलांना दरमहा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. या योजनेच्या निकषानुसार ही रक्कम दिली जाणार आहे. त्यामुळे आधी आलेल्या सर्व अर्जांची पडताळणी करण्यात येत आहे. ज्या महिला निकष आणि पात्रतेत बसणार नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. हे निकष नेमके काय आहेत, कोणत्या कोणत्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार हे आपण पुढे पाहू. एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना धूमधडाक्यात सुरू केली. राज्यातील सुमारे अडीच कोटी महिलांना दर महिन्याला या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दिले जातात. आता ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये केली जाणार आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी या योजनेचा लाभ अर्ज भरणाऱ्या सर्व महिलांना दिला. कुणाचेही नाव बाद केले नाही. मात्र निवडणूक झाल्यानंतर आता सरकारने या अर्जाची पडताळणी सुरू केली आहे. ज्या महिला योजनेसाठी अपात्र आहेत त्यांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे योजनेच्या लाभाची राशी महिलांच्या खात्यावर वर्ग करत आहे. पंधराशे रुपये खात्यावर आल्याने अनेक महिलांची आर्थिक विवंचनेतून थोडीफार का होईना पण सुटका झाली आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत आहे. सरकारकडून पैसे येत असल्याने ही योजना महिला वर्गामध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली आहे. तर कोणत्या कोणत्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही हे आपण पुढे पाहूया. महिलांना सरसकट या योजनेचा लाभ देण्यात येणार नसल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे. ज्या महिलांना खरोखरच गरज आहे, ज्या गरीब आहेत, ज्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत नाजूक आहे अशा महिलांसाठीच ही योजना असल्याचे सरकारने स्पष्ट केले आहे आहे. त्या दिशेने सरकारने कार्यवाही सुरू केली आहे. कोणाकोणाला या योजनेचा लाभ मिळणार नाही? ज्या महिलांच्या कुटुंबाचे संयुक्त वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांहून अधिक आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशनिंग कार्ड नाही त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या महिलांच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती आयकर भरत असेल तर त्या त्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्या घरातील एखादी व्यक्ती शासकीय किंवा केंद्रीय सेवेत असेल तर अशा महिला लाभार्थी ठरू शकत नाही. ज्या व्यक्तीला पेन्शन मिळत आहे त्या महिलाही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्या महिलांना सरकारच्या एखाद्या योजनेतून पंधराशे रुपयाचा लाभ मिळत असेल तर त्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. घरात ट्रॅक्टर किंवा चारचाकी वाहन असेल तर योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्य माजी आमदार किंवा खासदार असेल तर लाभ मिळणार नाही.
ज्या कुटुंबात एका महिलेने योजनेचा लाभ घेतला असेल तर दुसऱ्या महिलेला लाभ मिळणार नाही. अनेक महिला अयोग्य घोषित. या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोन कोटी त्रेसष्ट लाख महिलांनी अर्ज केला होता. पण जेव्हा या अर्जाची पडताळणी केली तर दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलाच योजनेचा लाभ घेण्यास योग्य असल्याचे दिसून आले. म्हणजे सोळा लाख महिला योजनेचा लाभ घेण्यास अयोग्य आहेत. त्यामुळे त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. अर्जाची पडताळणी अजून सुरू आहे. त्यात आणखी काही महिला बाद होण्याची शक्यता आहे. तसेच सरकारच्या अहवालानंतर साडेचार हजार महिलांनी स्वतःहून अर्ज करून या योजनेतून आपलं नाव बाद केलं आहे.